नमस्कार, मी Sarika, Vihangved recipe and vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही सध्या आहोत गावी. गावी आपलं प्रत्येकाचं हक्काचं घर असावं हे स्वप्न असतं. ते स्वप्न आम्हीसुद्धा बघितलं होतं. त्याची आज सुरुवात होणार आहे. म्हणजेच आमच्या नवीन घराचं आज भुमी पुजन आहे. तर ते भुमी पुजन कसं असतं, कशा प्रकारे होतं, ते मी आज तुमच्यावर शेअर करते. चला तर मग आमच्या नवीन जागेवरती.
इथे मुहूर्ताचा दगड, अवजार आणि सगळ्या देवांना वगैरे सगळ्यांना भटजी व नारळ ठेवतायत.
या बाजूस शेताकडे समोर ये. वर उभे राहा ना, वर चटईवर. दोघांका ह्यांका हळद लावू नको हा, ह्यांका पिंजर आणि मग अक्षता देत आहे. आधी तिका हळद कुंकू लाव, पिंजर लाव, पिंजर हळद नको. हम्म. तांदूळ लावायचे त्याच्यात भिंडीत घे, तिच्या डोक्याक लाव, ह्यांच्या डोक्याक लाव. ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, हात धुवून गोविंदाय केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, वामनाय नमः. श्रीधराय. झाकण धरा. एक तुळशीपत्र देतो तुमच्याकडे, ते तुळशीपत्र त्या गोमूत्रात बुडवायचं आणि इथे सगळीकडे चिऱ्यावर इकडे आजूबाजूला जरा गोमूत्र उडवायचं सगळीकडे. अपवित्र पवित्र वा सर्वा वा संगतो विवा स्मरेत पुंडरीकाक्ष सबाह्याभ्यंतर शुचिः स्नाने शुचिः पूजा नारिकेलफलं समर्पयामि. श्रीदेवरवळनाथ देवताभ्यो नमः. इदं फलार्थे नारिकेलफलं समर्पयामि. श्रीदेवी गजबादेवी देवताभ्यो नमः. इदं फलार्थे नारिकेलफलं समर्पयामि. स्थलपुरुष महापुरुष निर्वशिक देवता बाळोबा देवताभ्यो नमः. निर्वशिक देवताभ्यो नमः.
वेद बस
नारिकेलफलं. पहिले तुम्ही हळद कुंकू घ्या. हळद कुंकू लावते वेळी असं मधल्या ह्या दोन बोटाने प्रत्येक नारळाच्या आत्या टाका जरा जरा थोडं थोडं सगळीकडे घाला, विड्यापर्यंत ना संपला.
वेद.
सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वे तुमचा हात धुवून टाका. प्रत्येक वेळी ना हळद कुंकू लावून झालं की बोटं धुवून टाका ह्याच्यात. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो.
इथे पूजेला जे सुद्धा मोठे आले होते त्यांना नारळ हातात देऊन पाया पडून त्यांना त्यांचा मान दिला गेला. इथे आमचे गवंडी आहेत, त्यांनासुद्धा भटजीबुवांनी नारळ देऊन त्यांनासुद्धा मान दे द्यायला सांगितला, कारण की ते काम करणार आहेत ना.
ताटावर राहू नका, दोघांनी हातात अक्षता घ्या. आता मी देवांची गाराणी करतो आहे, तुम्ही हात जोडायचे आहेत आणि गाराणी सगळी पूर्ण झाली की मग त्या अक्षता नारळांवर घालून नमस्कार करायचा. तुमचं नाव कसं?
राघोबा सावकी लोके.
हात जोडा. बा देवा मार्जा, तर तू इथला स्थलपुरुष महापुरुष माझ्या त्या स्पणे ठिकाणदार विसवटी संबंध महापुरुष मार्जा. तर आज हे यजमानी राघोबा लोके तर ह्या ह्या ठिकाणात आज नवीन घराची मठी उभी करताहेत आणि या मठीच्या ठिकाणी आज गणपती पूजन करून शिलान्यास करून भूमिपूजन करून या ठिकाणी नवीन मठीच्या कामाला आजपासून या ठिकाणी सुरुवात करतायत. त्याप्रमाणे ती मान्य करून घ्या. जरी कोणत्या हातून चूक काय ह्या ठिकाणात झाली असली तर ती क्षमा करा. त्याचप्रमाणे शस्त्रदेवताभ्यो नमः स्नानाचमनीयं समर्पयामि. शस्त्रदेवताभ्यो नमः. आता गंध लावा दोन्ही ठिकाणी. शस्त्रदेवताभ्यो नमः विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. च रक्षता अलंकारार्थे अक्षता. वहिनी तुमचा हात पोचेल हळद कुंकू आलेला. हरिद्रा कुंकुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. पोचेल पोचतोय ना बरं. अरे तुम्ही हात धुवून टाका जरा पाणी घ्या आणि गंधाचे. शस्त्रदेवताभ्यो नमः सकल बिल्वपत्राणि च समर्पयामि. महागणपतये नमः. माल्यार्थे वानिवं त्या नारळावरती ठेवा. माल्यार्थे वानिवा पुष्पाणि च समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वः. फुल नीट ठेवा पडेल. महागणपतये नमः. विलेपनार्थे चंदनम अलंकार. काय नाही, तो नारळ ठेवलेला आहे त्याच्या बाजूला जमिनीची समोर भूमीची पूजा करायची आहे. पळी भांड घेऊन हे हातात जाताना पाच वेळा तिथे पळीने पाणी घालायचं. पाणी घालून झालं की तिथे भूमीला गंध लावायचं, अक्षता लावायच्या. या फुलावर तुम्ही हळद कुंकू इथूनच घालून द्या त्यांना, म्हणजे कसं तिकडे परत तुम्हाला जात राहील नाही. फुलावर घालून द्या. गंध लावायचा, अक्षता घालायच्या आणि ते बेल वगैरे तुळशीपत्र फुल दिलेलं आहे ते तिथे ठेवायचं. जावा मी सांगतो तिकडे. हे ताट घ्या तुमच्या हातात, जवळ ठेवा ताट, समोर ताट ठेवा. हां ते ताट समोर घ्या ना, पूजा साहित्य ठेवा.
जमिनीची पूजा करायची आहे हा, नारळाच्या बाजूला प्लास्टिक का- कागदावर नको, साईडला. हां, पाच वेळा पहिल्यांदा पाणी घाला. भूमे देवताभ्यो नमः. स्नानं समर्पयामि. स्नानाचमनीयं समर्पयामि. पदोपपाद्यं स्नानं समर्पयामि. पयः स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. हे जरा हे पंचामृता ग्लास सावकाश घ्या. पंचामृत थोडं थोडं घाला, असं पाच वेळा घालायचं आहे त्या जागेवरती लक्षात घाला. पंचामृतेन स्नानं समर्पयामि. पयो दधि धृतंचैव मधु शर्करा, हळूहळू पयो दधि धृतंचैव मधु शर्करा, हा घाला, पाच वेळा घाला. पयो दधि धृतंचैव मधु शर्करा इतां स्वप्नं घ्राण परमेश्वरा भूमे देवाय तेषां नियोगा. पंचामृतेन स्नानं शुद्धोदक स्नानं समर्पयामि. भूमे देवताभ्यो नमः. ठेवा खाली भांड. भूमे देवताभ्यो, तिथे ठेवा खाली. भूमे देवताभ्यो नमः. चार अक्षता घाला त्या जागेवरती. भूमे देवताभ्यो नमः. वस्त्रोपवस्त्रार्थे अक्षतां समर्पयामि. भूमे देवताभ्यो नमः. हे जमिनीला गंध लावायचा बोटाने जरा. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. हे चार अक्षता लावा. भूमे देवता अक्षतां समर्पयामि. आणि ते बेल बिल दिलेलं आहे ना हळद कुंकू घालून, ते तिथे ठेवा. बिल्वपत्रम, बेलाची पानाचं देठ वर झालं पाहिजे पूर्वेकडे. एतेषां नियोगा सकल पूजार्थे रावैत देवता बिल्वपत्रम तुलसीदलपत्रम समर्पयामि. चार अक्षता घालून नमस्कार. भूमे देवता गंधाक्षज पुष्पं समर्पयामि. नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि. हे समोर नारळ आणि विडा ठेवलेला आहे, हातावरून पाणी सोडायचं त्याच्यावरती. भूमे देवताभ्यो नमः. इदं फलार्थे नारिकेलफलं समर्पयामि. भूमे देवताभ्यो नमः. पूगी फलतांबूलम. नैवेद्याला एक लाडू ठेवलेला आहे, त्याला दोन वेळा गोल पाणी फिरवा नैवेद्याला त्या. नैवेद्यार्थे लड्डू खाद्य नैवेद्यं समर्पयामि. हे ओम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. भूमे देवताभ्यो नमः. नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि. या ताट घेऊन इकडे जागे पाच मारायचे आहेत,
पाच पाच. हा, मारा पुढे.
जवळजवळ मारा.
नाही चराच्या बाहेर जा.
बस बस, पिकाव ठेवा आता बाजूला. पिकावाचं काम झालेलं आहे.
पिकाव तिथे ठेवा, ठेवा तिथे, ठेवा तिथे.
हो झाले, साईडला ठेवा.
हा.
म्हणजे यजमानांच्या हस्ते घराची सुरुवात करून पूजा हातात घ्या तुमच्या या हळद कुंकू ह्याच्यावरच घालायला सांगा, म्हणजे त्यांना माखायचं.
बराबर जागा तुमच्या घराकडे. आम्ही आम्ही आमच्या नुसतं तर आमच्या जी आता आम्हाला हे केलं ते आता सत्ता होती गावाचे न्याय करणारा तो.
रक्षता चार वेळा मी देणार आहे सगळ्यांना हळद कुंकू रक्षता घाला त्या आग्नेयच्या कोपऱ्यात आधी ठेवा. आग्नेये नमः.
आमच्या राजे मंदिरात करतो घर जागा घेऊन घर मोठे राजे हा.
सकल पूजार्थे गंधाक्षज पुष्पं समर्पयामि. एतेषां नियोगा सकल पूजार्थे नैऋत्ये नमः. सकल पूजार्थे गंग वायवे नमः.
हो,
सगळ्या ईशान्याय नमः. आता परत अक्षता घ्या मधल्या दिशेला, एक दोन तीन आणि चार.
हो, हम्म.
एतेषां नियोगा सकल पूजार्थे समोर खंड्याच्या पाठीमागे समोर इंद्राय.
बदल करतो नाही नाही अनंत.
नमः, यमाय नमः, वरुणाय नमः.
तो बबन असतो, हे बघ, हे बघ, आई पण होती त्या बाजू
अक्षता आता इथे चिऱ्यावर समोर अक्षता आणि आत खड्ड्यात अक्षताच्या. वास्तुदेवताभ्यो नमः. सकल पूजार्थे आसनार्थे श्रक्रियताम अक्षतां समर्पयामि. एतेषां नियोगा सकल पूजार्थे दाभैतदेवताभ्यो नमः. पंचरत्नेन धारणं करिष्ये. सकल पूजार्थे दाभैतदेवताभ्यो नमः. पंचरत्नेन धारणं करिष्ये. तथा च एतेषां नियोगा सकल पूजार्थे शेवाळ त्या दगडाचा एवढा शेवाळ उचलून घ्या हातात आणि या खड्ड्यामध्ये ठेवायचा आहे.
इथे त्या मुहूर्ताच्या दगडामध्ये म्हणजे ज्या चिऱ्यामध्ये गोड्या पाण्याचं शेवाळा घातलं गेलं. हा एक पूजेचाच भाग आहे.
एतेषां नियोगा सकल पूजार्थे एका सुपारी एवढा घ्या,
दगडाखाली लेता तो कोण घर बांधता तो बांधतो इतना पैसा.
घ्या मध्ये जरासा
अरे तो रोज रोज एक दूसरी जगह भी लेके रहे है वो तो एक मारवाड़ी है
इथे मध्ये असा खड्ड्यात पसरून जरासा ठेवा.
घर अच्छा हो जाएगा.
एतेषां नियोग
घर बनेगा.
तुमचा हात जरा धुवून टाका, पाणी
नहीं नहीं पैसा दे हो.
स्वधा. डावा हात जरा पुसून घ्या, दोन्ही हात पुसून घ्या.
ते म्हणजे ते मुहूर्ताच्या दगडामध्ये पंचरत्न घालणार, म्हणजे सोनं, पोवळं, मोती हे जे सगळं होतं पाच प्रकारचं ते आता त्याच्यामध्ये घातलं जाणार.
डावा हा तुम्ही सगळं तुमच्या डाव्या हातावरती तो ते उजव्या हाताने घालताना सोनं मोती पोवळं अगोदर घालायचं आहे.
अरे तो आता हा कोण तो टेम्पो में फिरतो तो मानव त्यांनी बेंचेत तो ते जागा घेतली हिंदवा मोठा एवढा गोदाम आहे बेंचेत फिर भी आई
ते सोन्याचे काय आहे दिसतंय ना, ते त्या तांदूळावर शेवाळावर मध्ये ठेवायचे पहिल्यांदा. सुवर्ण द्रव्याणि च समर्पयामि. एतेषां नियोगा सुवर्ण द्रव्यं समर्पयामि.
अरे वही हर दस साल के बाद तू भी बेंचेत बुलेट लेके घूमेगा बंगार के लिए.
सोनं मोती पांढरा एतेषां नियोगा सुवर्ण द्रव्यं समर्पयामि. लाल पिवळं
तभी देख
ते आता इथे ठेवा. ते असंही ठेवलं तरी चालतं. ते सोनं मोती पिवळं तीन पहिले ठेवायचे.
आता हा एक एक केला था, अभी दूसरा हाथ में भी है, दूसरे एक आदमी जकड़ा है ना वो.
ठेवा ते मध्ये एका ठिकाणी ठेवा, पसरू नका. एतेषां नियोगा सकल पूजार्थे सुवर्ण द्रव्यामि नमस्करोमि. तुम्ही पण घाला अक्षता त्या नारळावरती आणि त्या दगडावरती तुम्ही टाका ना हात फक्त. समोर इथे पाटाला दोघांनी हात धरायचे. आवाहन न जानामि न जानामि हितवार्जनं पूजां चैव जानामि क्षमतां परमेश्वर. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सुखसंपत्ती पुन्हावश दर्शनात् प्रार्थनां प्रदक्षिणां नमस्करोमि. भूमे देवताभ्यो नमः. गाठ मारणारी मला पाहिजे आहे आता. भवां भवानी सहितं नमामि. कर्पूरारतदीपां समर्पयामि. ओवाळायची सावकाश.
ते नको जाऊ, ते उभं राहा.
हां.
कर्पूरारतदीपां समर्पयामि. सुखकर्ता दुःखहर्ता उभे राहा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता यानि कानि च पापानि जन्मान्तरा कृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे। यानि कानि च पापानि जन्मान्तरा कृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणा।
आता आपला जो मुहूर्ताचा दगड होता तो व्यवस्थित अशी त्याची पूजा वगैरे झालेली आहे. आता तो जो मध्ये आपण खड्डा करून त्याच्यामध्ये जे सगळं पूजेचं साहित्य घातलं होतं ते आता सिमेंटने व्यवस्थित असं बंद करतायत. आता हा जो मुहूर्ताचा दगड आहे हा कुठल्या दिशेला वगैरे पुरायचा हे गुरुजी आता त्या त्यांना सांगतायत. आता इथे ही एक काठी आणि हा असोल नारळ म्हणजे सोललेला नारळ जो नसतो ना तो हा नारळ आता इथे लावणार आहे. त्याला हार वगैरे घालणार आणि तो आता इथे असाच ठेवणार आणि काम चालू करणार.
दाय पार्थिवी ह्या नारळावर अक्षता घालून नारळ जरा हलवायचा. यान्तु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवी इष्टकाम प्रसिद्धार्थं पुनरागमनाय च मंगलमूर्ती मोरयः उत्तर विस.
आता इथे पूजा व्यवस्थित अशी संपन्न झाली आहे.
नाही, तुम्ही नुसतं हात लावा, उचलू नको. हा, बस बस, ठेवा तुम्ही खाली.
आता सकाळी पूजा झाली आणि संध्याकाळी तो जो दगड आहे मुहूर्ताचा तो आता खड्डा करून त्याच्यामध्ये घातला जातोय. अशा प्रकारे आता भूमिपूजन झालेलं आहे आणि आता कामाला सुरुवात झाली. हा पूजेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.